Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य परीक्षा इयत्ता 7वी विषय गणित यामधील जे पहिले प्रकरण आहे संख्याज्ञान, त्यावर आधारित व्यवसाय नंबर 3 म्हणजेच एक्झरसाइज नंबर 3 आज आपण सॉल्व करणार आहोत. ही अतिशय सोपी एक्झरसाइज आहे. नेहमीप्रमाणे ही जी एक्झरसाइज आहे त्यामध्ये मोठ्यात मोठ्या संख्या तयार करणे किंवा दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करणे, तसेच दिलेल्या अंकापासून जास्तीत जास्त संख्या तयार करणे याच्यावर ही आधारित एक्झरसाइज आहे. आता ही एक्झरसाइज सॉल्व करण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी किंवा काही कन्सेप्ट माहिती असणं महत्त्वाचं आहे. चला तर आधी आपण ते कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. हे पहा, तुम्हाला जर अशा संख्या दिल्या जातात, उदाहरणार्थ 3, 2, 5 आणि 7, आणि सांगितलं जातं की या संख्यांपासून जास्तीत जास्त 4 अंकी संख्या किती तयार होतील. मग आपण काय करतो, तीनने सुरुवात असणाऱ्या संख्या तयार करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं 3257 ही पहिली, नंतर 3275 दुसरी. तर अशा पद्धतीने आपण अशा त्या संख्या करत करत जातो. मग दोनला हजार स्थानी घेतो, 5ला घेतो, 7ला घेतो, अशा पद्धतीने खूप वेळ लागतो. त्यासाठी आता आपण ही स्पर्धा परीक्षा देत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काय क्ल्यू माहिती असणं महत्त्वाचे आहे. आता ही जी संख्या आहे ही मी पुन्हा लिहितो इथं 3257 यापासून जास्तीत जास्त संख्या तयार करायच्या आहेत, असा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. तर काय करायचं, ह्या एकूण संख्या किती आहेत, 4. मग इथं आपण क्रमाने नंबर मांडून घ्यायचे, 1, 2, 3 आणि 4, बस एवढंच करायचं आहे. आणि यांचा काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. पहा, 1 2 2 म्हणजे 1, असा उलटा करूया, 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24 आणि 24 1 24, म्हणजेच संख्या किती तयार झाल्या, 24 संख्या तयार होणार आहेत. अतिशय सोपं आहे. फक्त इथे एक लक्षात घ्यायचं आहे, जर या संख्यांच्या मध्ये जर कुठे 0 आला, फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीने सिरीज दिलेली आहे आणि सांगितलं आहे की 4 अंकी किती संख्या तयार होतील, तसंच करायचं आहे. बघा इथं क्रम मांडून घ्यायचे आहेत, 1 2 3 आणि इथं 4 न मांडता 0 असल्यामुळे पुन्हा 3च मांडायचा आहे. एवढीच फक्त काळजी घ्यायची आहे. 0 असेल तर फक्त शेवटचा जो अंक आहे तो फक्त डबल मांडायचा आहे आणि यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. बघा 3 त्रिक 9 आणि 9 दोन्ही 18, म्हणजे संख्या किती तयार होतील, 18 संख्या तयार होणार आहेत. अतिशय सोपं आहे. ठीक आहे, चला आता आपण एक्झरसाइजला सुरुवात करूया. पाय ते पहिला प्रश्न आहे, 78 in bracket 4 plus 5a bracket complete 32 ही 5 अंकी संख्या 78,932 या 5 अंकी संख्येबरोबर आहे, तर ए बरोबर किती? ठीक आहे, तर काय करायचं तुम्हाला पहा, इथे अतिशय सोपा प्रश्न आहे. तर ही जी संख्या आहे ही या संख्येबरोबर आहे, म्हणजे सुरुवातीला आपण जी संख्या दिलेली आहे ती आपण लिहिली आहे. ओके, आणि त्यांनी काय सांगितलं आहे, ह्या संख्येबरोबर ही संख्या आहे. मग तुम्ही जर नीट ऑब्झर्वेशन केलं तर बघा इथं 7 8 आणि त्याच्यानंतर ही संख्या दिलेली आहे. म्हणजे ह्या संख्येचं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर 9च्या जागेवरती 4 प्लस 5a दिलेला आहे. म्हणजे बघा ते बरोबर जर आपण जर अशी लिहिली 7 8, इथं दिले 4 प्लस 5a आणि 3 2, ह्या दोघांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर 9च्या जागेवरती ही संख्या दिलेली आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो की 4 प्लस 5a ह्याची व्हॅल्यू किती आहे, 9 आहे. मग तुम्ही फक्त काय करायचं आहे, 4 plus 5a is equal to 9 असं बोलायचं आहे आणि सोडवायचं आहे. पहा आता हे तुम्हाला सोडवणं खूप सोपं जाणार आहे. आपलं टार्गेट काय, आता एची किंमत काढायची. मग हा 4 इकडे पाठवायचा, 4 इकडे येऊन काय होईल, मायनस होईल, इकडे प्लस होता. So 5a is equal to 9 minus 4 किती झाले, 5. So a is equal to 5 हा गुणिले इकडे झाल्यावर काय होणार, तो भागिले होणार आहे. सो याचं उत्तर किती येणार, 5 1 5, 5 1 5. So a is equal to 1. खूप सोपा प्रश्न होता. सो ए कुठे आहे, 1 कुठे आहे, ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. सो पहिल्याचं उत्तर option number 2 is the right answer. आता जो दुसरा प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न आपण सोडवूया. बऱ्याच पालकांनी रिक्वेस्ट केली की सर थोडंसं इंग्लिशमध्ये पण घ्या, त्याच्यामुळे आपण थोडंसं इंग्लिशमध्ये पण वाचत आहोत दुसरा प्रश्न. That number in which 3 and 5 digits are not there and other digits are used each only once, then which is the smallest 5 digit number? Okay, म्हणजेच काय, ज्या संख्येत 3 व 5 हे अंक नाही आहेत व इतर अंक प्रत्येकी एक एकदाच वापरले आहेत, अशी लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती? आता आपला टार्गेट काय आहे की 3 आणि 5 हे अंक नाहीत असे ऑप्शन बघायचे. चला बघूया 3 आणि 5 अंक आहेत का? हां, कुठल्याच ऑप्शनमध्ये नाही आहेत.
व इतर अंक प्रत्येकी एक एकदाच वापरलेले आहेत. आता डबल अंक कुठे आहे का बघा, इथं जर बघितलं तर डबल अंक नाही, इथे पण डबल अंक नाही, इथे पण डबल अंक नाही, इथे पण डबल अंक नाही. चला 2 तर झालं. पुढे काय बोलतात ते, अशी लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती? आता लहानात लहान 5 अंकी बघायची आहे. मग ही संख्या बघा 12,000ने सुरुवात झालेली आहे, ही 14,000ने, ही 10,000ने आणि ही 12,000ने सुरुवात झालेली आहे. म्हणजे लहान काय येते, 10,000ने सुरुवात होणारी, त्याच्यामुळे जास्त डोकं लावायची गरज नाही. ही छोटी आहे. सो दुसऱ्याचं उत्तर option number 3 is the right answer. आता पुढचा बघा, पुढचा क्वेश्चन नंबर 3 इंग्लिशमध्ये वाचूया आपण. 73402 using this digit only once prepare the biggest even number. Biggest even number म्हणजे समसंख्या आपल्याला काढायची आहे मोठ्यात मोठी. मराठीमध्ये वाचूया. 73402 हे अंक प्रत्येकी एक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आता आपलं पहिलं काम काय आहे की मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेणे. आता हे जे अंक आहेत बघा 73402 याच्यापासून आपण आधी मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊया आणि तीच जर सम असेल तर आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळणार आहे, नसेल तर आपण ते थोडंसं चेंज करूया. पहा ते मोठ्यात मोठी संख्या तयार करताना पहिल्यांदा मोठा अंक घेतात 7, नंतर 4, नंतर 3, नंतर 2 आणि नंतर 0. म्हणजे सुरुवातीला मोठा अंक, त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा आणि सर्वात छोटा, अशा पद्धतीने उतरत्या क्रमाने हे आपण अंक घेतो आणि ही संख्या तयार झालेली आपली 74,320. आणि काय विचारले, मोठ्यात मोठी सम, आणि हीच मोठ्यात मोठी आहे आणि ती समसुद्धा आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, तोच फक्त ऑप्शन आपण शोधायचा आहे. 74,320 कुठे आहे तो, 74,320 ऑप्शन नंबर 2ला आहे. सो तिसऱ्याचं उत्तर option number 2 is the right answer. पहा पुढे 704536 यांपैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या यामधील फरक किती? आता काय करायचं आहे, हे जे अंक आहेत, ठीक आहे, कुठले 70536 हे अंक एकदाच वापरून 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आणि लहानात लहान संख्या करायची आणि त्यांच्यामधला डिफरन्स म्हणजेच वजाबाकी करायची. चला आधी आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्या. सुरुवातीला मोठा काय 7, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 0. ओके, आणि लहानात लहान संख्या तयार करताना 0 हा नेहमी 2 नंबरला येतो. आता आपण सातवीला आहोत, त्याच्यामुळे तो कन्सेप्ट तुम्हाला माहितीच आहे. मग शून्यानंतर तर लहान काय? 3. 0 किती नंबरला येतो? 2. त्याच्यानंतर काय? 5, 6 आणि 7. काय करायचं? यांची फक्त वजाबाकी करायची आणि जे येईल ते उत्तर येईल. बघा, 10तून 7 गेले 3, हातचाला 1, 13तून 7 गेले 6, हातचाला 1, 15तून 6 गेले 9, हातचाला 1, 6मधून 1 गेला 5 आणि 7तून 3 गेले 4. 45063. आपण काय करायचं आहे फक्त तो एक मिनिट, इथं नाही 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 0 बोललं गेलं. 45963. सो 45963 कुठे आहे? तर ऑप्शन नंबर 2मध्ये आहे. सो चौथ्याचं उत्तर option number 2 is the right answer. तुम्ही तुमच्या पद्धतीने वजाबाकी करा, ती खोडून वगैरे करता, तुमच्या पद्धतीने करा, काय प्रॉब्लेम नाही, परंतु उत्तर येणं अपेक्षित आहे. आता पाचवा प्रश्न जो आहे, पाचवा प्रश्न पहा, थोडासा इंग्लिशमध्ये वाचू. 1, 2, 4 and 5 using each digit only once, how many 4 digit numbers can be prepared which is greater than 1500? म्हणजेच 1, 2, 4 व 5 हे अंक एक एकदा वापरून 1500पेक्षा मोठ्या एकूण किती चार अंकी संख्या तयार होतील? आता हे पहा, इथं अंक किती दिलेत? 1, 2, 4 आणि 5. त्यांनी सांगितले की 1500 म्हणजे 1500पेक्षा. आता इथं जर नीट ऑब्झर्व केला आपण तर पहा, तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे, याच्यापासून किती एकूण संख्या तयार होतात, तर त्याच्या खाली आपण अंक लिहितो 1, 2, 3 आणि 4 आणि यांचा काय करतो? गुणाकार करतो. ठीक आहे. सो 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24. एकूण संख्या किती तयार झाल्या? 24. म्हणजे 5ने संख्या तयार झाली 5000, ही 1500पेक्षा मोठीच आहे. 6ने तयार झाली, सॉरी 4ने तयार झाली 4000, म्हणजे 4000ची जी संख्या तयार होणार आहे ती 1500पेक्षा मोठी आहे. 2ने सुरुवात होणारी ही 2000ने सुरुवात होईल, ही सुद्धा 1500पेक्षा मोठी आहे. आता 1ने सुरुवात होणाऱ्या संख्या आपल्याला फक्त काढायच्यात आणि आपण काय करूया, त्याचं उत्तर शोधूया. कसं ते नीट व्यवस्थित ऐका पुन्हा एकदा. दिलेल्या संख्यांपासून किती संख्या तयार होतात? 24. संख्या किती आहे तिथे? 4 आहेत. म्हणजे 24 म्हणजेच प्रत्येक अंकापासून 6 6 संख्या तयार होतील. 6 चौक 24. ठीक आहे. म्हणजे प्रश्न काय विचारला आहे, 1500पेक्षा मोठ्या एकूण 4 अंकी संख्या किती? आता 5ने मोठ्याच तयार होणार आहेत, कारण 5000ने सुरुवात होणार आहे, म्हणजे 5ने सुरू होणाऱ्या झाल्या 6 संख्या ह्या याच्यापेक्षा मोठ्या असतील. 4ने सुरू होणाऱ्या पण 4000 असं आपण त्याला बोलणार आहोत, म्हणजे ह्या आणखीन 6 1500पेक्षा मोठ्या होतील. 2ने सुरू होणाऱ्या संख्येला आपण 2000 समथिंग बोलणार आहोत, म्हणजे ह्यासुद्धा संख्या मोठ्या होतील. म्हणजेच ह्या संख्या एकूण किती झाल्या, 18 संख्या तयार झाल्या. आता काय राहिलं, 1ने सुरू होणाऱ्या. आता 1ने सुरू होणाऱ्या संख्या जर आपण इथं काढलं, बघा इथं अंक आहेत 1 2 4 5. आता 1ने सुरू होणाऱ्या जर बघितलं 1 आणि सुरुवातीला जर आपण 5 घेतला, 1 5 4 2 1 5 2 4, ठीक आहे. तर 1ने 2 संख्या 5ला घेऊन काढल्या आपण. नंतर 1 4ने सुरू होणार, 1 4 5 2 1 4 2 5, ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा 1ने काय तयार होईल, 1 2 4 5 1 2 5 4. आता हे तर जर ऑब्झर्वेशन केलं तर ह्या 1 पासून 6 संख्या तयार झालेल्या आहेत. तर ही जी संख्या आहे 1542 हे सुद्धा 1500पेक्षा मोठी आहे, हे सुद्धा 1500पेक्षा मोठी आहे आणि बाकीच्या 4 संख्या ह्या 1500पेक्षा लहान आहेत. म्हणजे ह्या एकूण 18 संख्या 1500पेक्षा मोठ्या आणि ह्या प्लस 2 1500पेक्षा मोठ्या, म्हणजे 1500पेक्षा एकूण किती संख्या मोठ्या झाल्या, 20. सो 20 कुठे आहे, ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. सो पाचव्याचं उत्तर option number 3 is the right answer. ठीक आहे, हेच आपल्याला तोंडी पटपट कसं सांगता आलं असतं बघा. 5ने 5000 होणार आहे, त्याच्यामुळे ह्या 6 संख्या मोठ्या, 4ने 4000 बोलणार आहोत, ह्या 6 संख्या मोठ्या, आणि 2ने पण 2000ने सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे ह्या 6 संख्या मोठ्या, एकूण झाल्या 18. आता एकाचा जर विचार केला तर ज्याच्या शतकस्थानी 5 होईल अशा 2 संख्या तयार होणार आहेत, त्याच्यामुळे ते सुद्धा 1500पेक्षा मोठी आहे आणि या बाकीच्या 2 छोट्या आहेत, त्याच्यामुळे एकूण संख्या झाल्या 20. असं पण आपल्याला पटपट सांगता येईल, परंतु सर्व सर्व प्रकारच्या मुलांचा पण विचार केल्यामुळं हे एक्सप्लेनेशन देणं महत्त्वाचं होतं, कारण समजणं आपल्याला मोठं महत्त्वाचं आहे. नुसतं पटापट पुढे जाऊन काही फायदा नाही. एकदा समजलं की तुम्हाला त्या पद्धतीची उदाहरणं खूप छान पद्धतीने पटापट सोडवता येतील. आता आपण 6व्या प्रश्नावरती जाऊया. जिच्या आरंभी 7 हा अंक आहे व प्रत्येक अंक एकदाच वापरला आहे अशी 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आता जिच्या आरंभी 7 हा अंक आहे म्हणजे सुरुवातीला 7ने सुरुवात झाली पाहिजे, ही आपली पहिली कंडिशन. प्रत्येक अंक एकदाच वापरला पाहिजे ही दुसरी कंडिशन. आणि तिसरी कंडिशन काय, 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या पाहिजे. आता पहिली कंडिशन काय, 7 हा अंक सुरुवातीला आहे, येथे आहे, येथे आहे, येथे नाही आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 गेला.
ओके, दुसरी कंडिशन काय? प्रत्येक अंक एकदाच वापरलेला आहे. आता इथे बघितलं तर इथे हा 3 9 हा 3 वेळा वापरलेला आहे, त्याच्यामुळे ही पण कंडिशन गेली. अजून कुठे डबल आहे का बघा, इथं नाही आहे डबल, इथे नाही डबल, इथे नाही आहे डबल. ठीक आहे, म्हणजे दोन ऑप्शन तर आपले गेले. तिसरा ऑप्शन काय म्हणते? तिसरी कंडिशन, 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या असायला हवी. आता ऑप्शन नंबर 2 आणि ऑप्शन नंबर 4 राहिलेला आहे, तो आपण बघूया. ऑप्शन नंबर 2 जर बघितला हा सम आहे आणि ऑप्शन नंबर 4 पण सम आहे. आता ह्याच्यापैकी फक्त मोठी संख्या कोणती ते आपल्याला बघायचं आहे. बघा इथं 798 आणि इथं 796, म्हणजे इथं 800 आहे आणि इथं 600 आहे, म्हणजेच ही संख्या मोठी आहे. So option number 2 is the right answer. So सहाव्याचं उत्तर ऑप्शन नंबर 2 आहे. सातवा आपण बघूया. पाहते, how many times does 2 digit comes in between 1 to 100. आता हे खूप सोपं आहे की बाबा 1 ते 100पर्यंतच्या अंकात 2 हा अंक किती वेळा येतो. आता हे तुम्हाला पाठच आहे की 1 ते 100पर्यंत 0 हा अंक 11 वेळा येतो आणि 1 हा अंक 21 वेळा येतो आणि उरलेले सर्व अंक 2 ते 9पर्यंतचे अंक हे 20 वेळा येतात. ओके, तर हे तुम्ही पाठच करून टाकायचं आहे. मग इथं काय विचारलं आहे, 1 ते 100पर्यंतचे अंक 2 हा अंक किती वेळा येतो, तर तो 20 वेळा येतो. So option number 4 is the right answer. आता आपण पुढचा पाहूया, आठवा प्रश्न, इंग्रजीमध्ये वाचूया थोडासा. 5, 7 and 8 using each digits only once, how much is the sum of all number prepared. म्हणजेच काय की 5, 7 आणि 8 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व अंकांची बेरीज किती. आता अशा प्रकारचे प्रश्न काय करतात, वेळ खातात, त्याच्यामुळे आपल्याला ते थोडेसे ट्रिकनी सोडवणं महत्त्वाचं आहे. बघा 5, 7 आणि 8 यांच्यापासून तयार होणाऱ्या सर्व अंकांची बेरीज किती. सुरुवातीला आपण काय क्लिअर करून घ्यायचं की एकूण किती संख्या तयार होतात. इथं लिहिले 1 2 3, तुम्हाला माहिती आहे यांचा गुणाकार पटकन करायचा आहे. आणि 3 दुनी 6, म्हणजे एकूण संख्या किती तयार होतात, 6 संख्या तयार होतात. हे तर आपलं फिक्स झालं. चला आपण पटपट पटपट संख्या तयार करून घ्या. सुरुवातीला 5ने तयार होणारी संख्या तयार करून घेऊया. 5 7 8, नंतर 5 हा 8 इकडे टाकायचा, 8 7, 5ने 2 संख्या तयार झाल्या. आता 7ने बघा, 7 8 5 आणि 7 5 8, 2 संख्या तयार झाल्या. आता 8ने पण 2 संख्या तयार होणार आहेत, 8 7 5 आणि 8 5 7. ठीक आहे, ह्यांची काय करायची बेरीज. आता हे बेरीज करत बसायचं नाही, कुठल्या तरी एकाचीच आपल्याला बेरीज करायची आहे. तर आपण काय करूया, इथं जर नीट ऑब्झर्वेशन केलं तर एक गोष्ट आपल्याला वापरता येईल. पहा इथे 2 वेळा 5 आहे, इथं 2 वेळा 7 आहे, इथे पण 2 वेळा 8 आहे. इथं जरी ऑब्झर्वेशन केलं आपण दशकस्थानी तर इथं पण दोनदा 8 आहे, दोनदा 5 आहे आणि दोनदा 7 आहे. हे तर प्रत्येकाकडे तीच कंडिशन आहे. मग काय करायचं आपण, हे 5 किती 5 अधिक 7 अधिक 8 हे किती वेळा आहेत, 2 वेळा आहे. मग ह्यांची बेरीज करून काय करायचं, याला 2ने गुणायचं. एवढंच काम करायचं आहे. तुम्ही बघा 8 आणि 7 15, 15 आणि 5 20, 20 गुणिले 2 किती आले बघा, 40 उत्तर आलेलं आहे. आता हा जो 40 आहे तो एकक स्थानी मांडला तर काय येणार आहे, त्याला 40च येणार आहे. हा जर 40, इथे पण 40 येणार, इथं पण 40, पण हा 40 दशक स्थानी आहे त्याच्यामुळे तो किती येणार आहे, 400 येणार आहे. आणि हा 40 शतक स्थानी आहे त्याच्यामुळे तो किती येणार आहे, 4000 येणार आहे. ओके, असंच करायचं आहे. आणि काय करायचं आहे, फक्त बेरीज करायची आहे. बघा इथं किती येणार आहे, 0, इथं 4, इथं 4 आणि इथं 4. जास्त बेरीज करायची गरज पडली नाही. पुन्हा एकदा सांगतो, असा पद्धतीचा प्रश्न आला तर दोन दोनदा अंक येतात, त्यांची फक्त एकदाच बेरीज करायचं, त्याला 2ने गुणायचं आणि तीच संख्या एकक स्थानी आहे तशी मांडायची, दशकस्थानी पुन्हा एक 0 देऊन इकडे मांडायची आणि शतकस्थानी 2 0 देऊन अशा पद्धतीने मांडायची आणि त्यांची काय करायची, बेरीज करायची. 4440 आलेले आहे आणि ते कुठे आहे 4440, त्याला आपण शोधूया. 4440 ऑप्शन नंबर 1मध्ये आहे. सो आठव्याचं उत्तर option number 1 is the right answer. आता नववा बघा, 57032 हे अंक एक एकदाच वापरून 5 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील. आता हे अशा पद्धतीचा प्रश्न आपला खूप वेळा सोडवून झालेला आहे, तरी पण आपण सोडवूया आणि याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. मी तुम्हाला क्ल्यू देतो. बघा इथं दिलेलं आहे 57032. तर मला माहिती आहे 0 असल्यावर कसं करायचं आणि 0 नसल्यावर कसं करायचं. तर ह्या संख्या काय करूया, आधी आपण व्यवस्थित मांडून घेऊया. 0ला शेवटी देऊया, म्हणजे उतरत्या क्रमाने मांडूया. 7 5 3 2 आणि 0. तर काय करायचं, आपण काय करतो, ह्या संख्यांना फक्त क्रम देतो 1 2 3 4 आणि शेवटी 0 आहे म्हणून आपण 5 न मांडता हाच 4 पुन्हा मांडतो आणि ह्यांचा काय करतो आपण गुणाकार करतो आणि ह्यांचा जो गुणाकार येईल त्याच जास्तीत जास्त 5 अंकी संख्या असतील. मग तुम्ही काय करायचं आहे, हा फक्त गुणाकार करायचा आहे आणि जो काय गुणाकार येईल तो गुणाकार तुम्ही त्याचं उत्तर ऑप्शनमध्ये शोधायचं आहे आणि ते कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. म्हणजे मला पण कळेल तुम्हाला एक कन्सेप्ट व्यवस्थित कळते का आणि तुम्ही खरोखर व्हिडिओ पाहता आहेत का. ठीक आहे, आशा करतो की सेमी आणि मराठी दोन्ही माध्यमातल्या मुलांना हा व्हिडिओ उपयोगी पडेल आणि यातील सर्व कन्सेप्ट तुम्हाला व्यवस्थित समजलेले असतील. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रकारचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये ॲटोमॅटिक येतील आणि तुम्हाला इतरत्र शोधायची गरज पडणार नाही. धन्यवाद.